नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपलं OOAcademy Puneमध्ये. मित्रांनो, मी पदम जैन या ठिकाणी आज आपल्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेला आहे की ज्याच्यामध्ये आपली पुरवठा निरीक्षक भरती ही जी परीक्षा आहे साधारणतः तीस ते चाळीस दिवसाच्या अंतरावर या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी तुमच्यासाठी खास मी तीस दिवसाचं अभ्यासाचं असं नियोजन घेऊन येत आहे की ज्या नियोजनामध्ये तुम्हाला कमीत कमी या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा जो आजचा जो स्कोअर आहे त्या स्कोअरमध्ये कमीत कमी तीस ते चाळीस मार्कांची या ठिकाणी काय नक्की वाढ होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, पुरवठा निरीक्षक म्हणजे अतिशय मानाचं आणि प्रतिष्ठेचं हे पद आहे. मित्रांनो, जसं की पी एस आय पदाला जास्त प्रतिष्ठा असते तसंच या पदाला सुद्धा या ठिकाणी प्रतिष्ठा आहे. भले या पदाची पेमेंट स्लिप जे आहे ते एस टेन कॅटेगरी असून मॅट्रिक्स पद्धत असेल तरी मात्र एक पुरवठा निरीक्षक म्हणजे खूप असं अधिकारीसारखं एक हे पद आहे. तर मित्रांनो, ही जी ड्रीम पोस्ट आहे, बऱ्याच जणांची या ठिकाणी ड्रीम पोस्ट आहे. ही ड्रीम पोस्ट मिळवण्यासाठी मित्रांनो तुम्ही अतोनात प्रयत्न या ठिकाणी केलेले आहे. मात्र या अतोनात प्रयत्नाला थोडी जर स्मार्ट अभ्यासाची जोड जर या ठिकाणी मिळाली आणि शेवटच्या तीस दिवसाचं जर रिव्हिजन करण्याची स्ट्रॅटर्जी तुम्हाला मिळाली तर मित्रांनो ही जे सिलेक्शन आहे हे तुमचंच आहे. या ठिकाणी मित्रांनो ही पोस्ट तुमचीच आहे. तर या ठिकाणी आपण आता सुरू करूया की या ठिकाणी अभ्यासाचं नियोजन आपल्याला तीस दिवसाचं स्मार्ट पद्धतीनं कसं करायचं. तर मित्रांनो लिहून घ्या, या ठिकाणी पस्तीस दिवसाचं हे मित्रांनो नियोजन असणार आहे जास्तीत जास्त, कारण की आपली परीक्षा पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आत या ठिकाणी कधीही होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो सिंपल सिंपल प्रत्येकजण या ठिकाणी कोणी आठ तास अभ्यास करत असेल, कोणी दहा तास अभ्यास करत असेल, कोणी कोणी आठ तास अभ्यास करत असेल, कोणी दहा तास अभ्यास करत असेल किंवा कोणी बारा तास अभ्यास करत असेल. तर मित्रांनो मी तुम्हाला एवढं निश्चित सांगू शकतो की शेवटच्या चाळीस दिवसामध्ये तुम्हाला जीवाचं रान करायचं आहे. मित्रांनो, कोणाकडेही लक्ष द्यायचं नाही, अजिबात कुठल्याही बाबतीमध्ये कुठल्याही निगेटिव्हिटीकडे लक्ष द्यायचं नाही. आणि तुमची ड्रीम पोस्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर मित्रांनो तीस दिवस गुणिला आठ तास म्हणजे या ठिकाणी दोनशे चाळीस तास मित्रांनो तुमच्याकडे आहे. लक्षात ठेवा, फक्त दोनशे चाळीस तास द्यायचे आहेत आणि तीस मार्क्स एक्स्ट्रा मिळवायचे आणि तुमची पोस्टसुद्धा मिळवायची आहे. तर मित्रांनो तुम्ही तयार आहे का? सर्व तयार असतील तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आणि तुमची काय डिमांड आहे ती कमेंट करायची आहे. मित्रांनो ती डिमांड पूर्ण करण्याची शंभर टक्के जिम्मेदारी माझी आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला पुरवठा निरीक्षक मी बनवणार म्हणजे बनवणारच मित्रांनो. त्यामुळे पटापट तुमचे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न व्हिडिओ झाल्यावर तुम्ही काय कमेंट करायचे आहेत. तर आता आपण बघूया आपली दोनशे चाळीस दिवसाची स्ट्रॅटर्जी. मित्रांनो अभ्यासाचं नियोजन तर प्रत्येकजण करतंय, मात्र त्यात स्मार्टपणा महत्त्वाचा असतो. स्मार्टपणा म्हणजे असं काही खूप सुंदर पावडर बिवडर लावून दिसतं नाही, तर अभ्यासाचं तंतोतंत नियोजन. तर मित्रांनो असं मी आज समजू ॲज्युम करतो की आठ तासाची तुम्ही तयारी करत असेल. माझे काही बांधव दहा तासाची तयारी करतील, काही वीस तासाची सुद्धा तयारी करत असतील.
तर मित्रांनो हे जे दहा तास किंवा आठ तास आहेत या ठिकाणी जर आपण विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी दोनशे चाळीस तास तुमच्याकडे आहेत तीन दिवसाचे. तर या दोनशे चाळीस तासाला जर विचार केला तर चार विषय आहेत, म्हणजे पर सब्जेक्ट तुम्हाला किती तास येतात? पर सब्जेक्ट तुम्हाला साठ तास फक्त या ठिकाणी येतात. तर मित्रांनो या तयारीसाठी साठ तास सुद्धा पर सब्जेक्ट तुमच्यासाठी भरपूर आहेत, अजिबात कमी नाही. मात्र तुमचं नियोजन मी सांगतो या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर मित्रांनो तुमचं नियोजन आणि माझं मार्गदर्शन तुम्हाला ड्रीम पोस्ट मिळवून देणार म्हणजे देणारच. तर मित्रांनो तुमच्या दिवसाच्या अभ्यासाचे तुम्हाला या ठिकाणी स्लॉट करायचे आहेत चार. किती स्लॉट करायचे आहेत? चार स्लॉट करायचे आहेत. आता या ठिकाणी तुमच्यापैकी काही महिला असतील, गृहिणी असतील, काही कॉलेज स्टुडंट असतील, तर या ठिकाणी कॉलेज महिला गृहिणी यांना विनंती आहे की कमीत कमी तीस दिवस तुमचे जे बाकीचे घरचे कामं आहेत ते त्यांना थोडं बगल द्या. जे तुम्ही वर्क करत असाल, कुठे जॉब असेल तिथं थोडं पॉसिबल असेल तर सुट्ट्या घेऊ शकता तुम्ही. त्या सुट्ट्यासाठी अर्ज वगैरे द्या आजच, म्हणजे जेणेकरून शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी काय त्या ठिकाणी अभ्यास करायला वेळ मिळेल. तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या दिवसाचे जे आठ तास आहेत, जे बारा तास करतील त्यांनी या ठिकाणी एक एक तास वाढवायचा आहे. तर या आठ तासाचे तुमचं स्लॉट नंबर एक करायचा आहे, स्लॉट नंबर टू करायचा आहे, स्लॉट नंबर थ्री अभ्यासाचा स्लॉट नंबर चार. तर मित्रांनो अभ्यासाचे चार स्लॉट करायचे आहेत. एका स्लॉटमध्ये तुम्हाला मराठी विषयाचा अभ्यास करायचा आहे, एका स्लॉटमध्ये इंग्रजी विषयाचा अभ्यास करायचा आहे, एका स्लॉटमध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता विषयाचा अभ्यास करायचा आहे आणि एका स्लॉटमध्ये तुम्हाला जी के विषयाचा अभ्यास करायचा आहे. तर हा अभ्यास कसा करायचा आहे, कुठं करायचा, कधी करायचा, टेस्ट कशा सोडवायच्या, काय सोडवायचा, स्कोर कसा वाढवायचा, त्यासाठी मात्र शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. जर तुम्ही शेवटपर्यंत नाही पाहिला तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ अर्धवट पाहून काही उपयोग नाही. शेवटपर्यंत पहा तरच याचं तुम्हाला उपयोग होईल, कारण की प्रत्येक स्टेजला प्रत्येक मिनिटाला मी तुम्हाला वेगवेगळी स्ट्रॅटर्जी याच्यामध्ये देणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी स्लॉट आहेत. आता हे काही जण या ठिकाणी सकाळी आठ ते दहा अभ्यास करू शकतील स्लॉट वन, काही जण बारा ते दोनच्या दरम्यान करतील, काही जण संध्याकाळी चार ते सहा करतील, काही जण सहा ते आठ काम करतील, परत आठ ते दहा करतील. तर या ठिकाणी तुमच्या हिशोबानं हे दोन दोन तासाचे तुम्हाला स्लॉट पाडायचे आहेत. काही महिला गृहिणी असतील तर कदाचित सकाळी चार ते सहा करतील, सहाच्या नंतर घरचे कामं करतील, परत दहा ते बारा करतील. ॲज युजल तुम्ही तुमच्या हिशोबाने स्लॉट पाडायचे आहेत आठ तासाचे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एका विषयासाठी तास आहेत साठ, इंग्रजीसाठी तास आहेत साठ, गणित बुद्धिमत्तासाठी तास आहेत साठ आणि जी केसाठी सुद्धा मित्रांनो साठ तास आहेत. तर तीस दिवसाचं या ठिकाणी तुमचं एक्झॅक्ट नियोजन मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी आपण हां तुम्हाला मी काही प्रश्न असेल तर मला कॉल करण्यासाठी माझा नंबर दिला नाही, माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. मित्रांनो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी मी मेंटरशिप म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. फक्त एवढंच की तुम्ही मला मेसेज टाकायचा, सरांना मला बोलायचं आहे आणि तो नंबर माझ्याकडे आपोआप येऊन जाईल. पॉसिबल असेल तर कॉलवर माहिती विचारा.
नसेल तर मी तुमच्याशी नक्की बोलणार. कारण की मित्रांनो या भारतामध्ये विद्यार्थी जे आहेत प्रश्नच खूप कमी विचारतात, त्यामुळे यश कमी मिळतंय. साहजिकच तुमच्या मनामध्ये जे प्रश्न असतात ते बाहेर आले पाहिजेत, बाहेर आले तरच सोल्युशन त्या ठिकाणी मिळणार. तुमच्यापैकी बरेच जण आपापल्या क्षेत्रामध्ये निष्णांत असतील, मात्र स्पर्धा परीक्षेमध्ये एका विषयामध्ये निष्णात असून चालत नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये सर्व विषयामध्ये निष्णांत असलं गरजेचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं नियोजन झालं. आता तुम्हाला सरळ तुमची तारीख लिहायची, एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख असं जे काय असतील त्या तारखा तुम्हाला लिहायचं. मित्रांनो साठ तारीख मराठी विषयामध्ये एकूण टॉपिक आहे तीस. मित्रांनो दररोज एका टॉपिकचा अभ्यास जर केला तर तीस दिवसामध्ये तुमचे तीस टॉपिक या ठिकाणी कव्हर होणार आहेत. किती? तीस दिवसामध्ये तीस टॉपिक तुमचे कव्हर होणार आहे. तुम्हाला फक्त आठवड्याचा सहा दिवस अभ्यास करायचा आहे, रविवारी तुमचा या ठिकाणी पकडायचं नाही. म्हणजे तुमचे तीस टॉपिक मित्रांनो तीस दिवस आणि सहा आठवड्याचे सहा दिवस म्हणजे टोटल तुमचे तीस प्लस सिक्स थर्टी सिक्स दिवस मित्रांनो या ठिकाणी तुमचे काय होणार आहेत, खर्च होणार आहे. तुमचे छत्तीस दिवस या ठिकाणी काय होणार आहेत, खर्च होणार आहे. तर हे छत्तीस दिवसाचं तुमचं हे नियोजन असणार आहे. तीस दिवसात मित्रांनो तीस टॉपिक झाले तुमचं. या ठिकाणी संडे आल्यानंतर संडे रिकामा, परत या ठिकाणी आठ तारखेपासून म्हणजे तुमचं असं ठरलं पाहिजे की एक तारखेला कोणता टॉपिक, दोन तारखेला कोणता, तीनला कोणता, चारला कोणता, पाचला कोणता. मी तर म्हणेन तुमचं या ठिकाणी वही मराठीचं स्पेशल पेज लिहा, इंग्रजीचं स्पेशल पेज लिहा, गणित बुद्धिमत्ता स्पेशल पेज, जी केचं स्पेशल पेज, चार पेजेस तयार करा. आणि ज्या दिवशी मराठीचा अभ्यासक्रम झाला अशी टिक करा, ज्या दिवशी नसेल झाला अशी टिक करा, परंतु ज्या दिवसाचा अभ्यास त्याच दिवशी झाला पाहिजे. उदाहरणार्थ तुम्हाला तीन तारखेला कुठं गावाला जायचं काम पडलं अर्जंट, तर मित्रांनो तीन तारखेचा अभ्यास हा तुम्ही एकतर चारला करा, एकतर दोनला करा, मात्र चार तारखेला जो चार तारखेचा टॉपिक आहे तोच टॉपिक त्या ठिकाणी वाचायचा आहे. विशेष म्हणजे दोन तासामध्ये तो टॉपिक तुम्हाला वाचून काढायचाच आहे. किती? दोन तासामध्ये तो टॉपिक तुम्हाला वाचून काढायचा आहे, भले त्या दिवशी वाचणं हो किंवा न हो, एक्स्ट्रा वेळ द्यायचा नाही म्हणजे नाही. दोन तास मराठी चॅप्टर सकाळ काळ असेल, कामकाज, वेग, गणित जे बी काय असेल ते तेवढ्याच तासात वाचायचं. कारण की मित्रांनो तुम्ही जर एका दोन तासा टॉपिकला जर दहा तास देत बसले तर मित्रांनो मग तुमचं हे पूर्ण जे नियोजन आहे ना झिरो होऊन जातं आणि तीसच्या ऐवजी तुम्हाला दहा मार्कच वाढतील. त्यामुळे हे अशा पद्धतीनं तीस दिवस तीस मराठीचे टॉपिक, तीस दिवस तीस इंग्रजीचे टॉपिक्स, सेम गणित बुद्धिमत्ता. बघा गणिताचे या ठिकाणी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट पंधरा टॉपिक करायचे आहेत तुम्हाला आणि बुद्धिमत्ताचे पंधरा टॉपिक करायचे. तर हे पंधरा पंधरा टॉपिक कोणते आहेत तर यांची मी तुम्हाला लिस्ट देणार आहे, ते लिस्ट तुम्हाला या ठिकाणी वाचायचे आहे. खरे तर या ठिकाणी गणिताचे दहा टॉपिक आहेत आणि बुद्धिमत्ताचे पंधरा, असं साधारणतः पंचवीस टॉपिकच तुम्हाला रिवाईज करायचे आहेत. मात्र मी पंधरा आणि पंधरा सांगतो, म्हणजे तीस दिवसात तीस टॉपिक. उदाहरणार्थ एक दिवस सरासरी, एक दिवस शेकडेवारी, एक दिवस काळकाम वेग, एक दिवस तुलना, बैठक व्यवस्था, जे काय असेल ते लिस्ट मी तुम्हाला देतो किंवा तुमच्याकडे ऑलरेडी आहे, नसेल तर मी व्हिडिओ बनवणार आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो तीस दिवस तुमचं तुमचं इंग्रजी कंप्लीट, तीस दिवसात तुमचं गणित बुद्धिमत्ता कंप्लीट. आता जी केसाठी मित्रांनो तुम्हाला सहा विषय आहेत. इतिहास आहे, भूगोल आहे, विज्ञान आहे, तुमचं चालू घडामोडी आहे, अर्थशास्त्र आहे आणि राज्यघटना आहे. तर मित्रांनो या विषयाचे सहा टॉपिक आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला इतिहास वाचण्यासाठी आता सहा टॉपिक आहेत म्हणजे साठ तास आहेत. म्हणजे एका विषयासाठी तुम्हाला किती तास येतात? फक्त दहा तास येतात. किती येतात? दहा तास. कारण की तुम्ही जर तीस दिवस अभ्यास केला दोन दोन तास तर तीस दोन्ही साठ तास होतात. म्हणजे मित्रांनो तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये इतिहास वाचा, दुसऱ्या आठवड्यामध्ये भूगोल वाचा, हा सिक्वेन्स ठेवला तर बरं राहील. तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही राज्यघटना वाचा, चौथ्या आठवड्यामध्ये तुम्ही अर्थशास्त्र वाचा, पाचव्या आठवड्यामध्ये तुम्ही विज्ञान वाचा आणि सहाव्या आठवड्यामध्ये मित्रांनो तुम्ही चालू घडामोडी शेवटून वाचा. कारण की ज्या ज्या कामाच्या असतील त्याच तुम्हाला त्या ठिकाणी काय उरतील. असं सहा आठवडे मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास करायचा आहे. आता हा अभ्यास कसा करायचा आहे? सहा आठवड्याचा तुम्हाला वाचन, तर मित्रांनो याच्यासाठी डबल ओ अकॅडमीला बारा हजार वन लाईनर प्रश्न काढलेले आहेत शॉर्ट नोट्समध्ये. किती? बारा हजार वन लाईनर. उदाहरणार्थ इतिहासाचे दोन हजार, भूगोलचे दोन हजार, राज्यघटनेचे दोन हजार, तर असे दोन दोन हजार वन लाईनर आहेत की जे तुमचे त्या ठिकाणी पाच दिवसामध्ये परफेक्ट पाठ होऊन जातात, त्याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही म्हणजे नाही, एवढी गॅरंटी मी देतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुमचं सहा आठवडे झाले, तुमचा अभ्यास म्हणजे या ठिकाणी सहा सहा छत्तीस दिवसाचा हा कार्यक्रम तुमचा संपला. या ठिकाणी तीस दिवसाचा हा कार्यक्रम, तीस दिवसाचा हा, तीस दिवसाचा कार कार्यक्रम. तर अशा तऱ्हेनं मित्रांनो तुमचे शॉर्ट बघा, काही झालं तरी पाच दिवस सहा दिवसामध्ये इतिहास संपलाच पाहिजे. सातवा दिवस इतिहासाला द्यायचाच नाही, सातवा दिवस इतिहासाला द्यायचाच नाही. अभ्यासक्रम काय त्याचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत ऑलरेडी, ते तुम्ही त्या ठिकाणी पाहून घ्यायचे आहेत. नसेल तर तुमच्याकडे वेबसाईट आहेच ऑलरेडी, नसेल तर मी अजून त्या ठिकाणी परत एकदा स्पेशल फक्त संपूर्ण पुरवठा निरीक्षक ओरिजिनल अभ्यासक्रम म्हणून मी व्हिडिओ बनवतो, तो पाहून घ्या. तर अशा तऱ्हेने मित्रांनो तुमचा या ठिकाणी अभ्यास झालेला आहे. आता मित्रांनो हे अभ्यासक्रम झाला. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता सोडवायच्या टेस्ट. तुम्हाला काय सोडवायच्या, तुम्हाला टेस्ट सोडवायच्या, तुम्हाला फक्त सहाच टेस्ट सोडवायच्या. किती टेस्ट? सहाच टेस्ट सोडवायच्यात, अजिबात जास्त सोडवायची नाही. आठवड्यामध्ये एक टेस्ट. किती? आठवड्यामध्ये एक टेस्ट. आता तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका नाही वाचल्या तरी चालतात. आणि लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं की चार भाऊ असतात, चार भावाचं जेवढी शेती असते, उदाहरणार्थ वीस एकर शेती आहे तर जसं पाच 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 एकर प्रत्येकाला येतं, तसंच ज्या भावाचा हिस्सा त्या भावाला जर मिळाला नाही तर तो भाऊ नाराज होतो आणि तो काहीतरी त्या घरामध्ये उटकपाटक करतो. तसंच तुमच्या विषयाचं सुद्धा आहे मित्रांनो, ज्या ज्या विषयाचा अभ्यासाचा वेळ आहे तुम्ही त्या त्या विषयाला द्यायलाच पाहिजे. उलटं ज्या विषयात तुम्ही परफेक्ट आहे त्या विषयाचा वेळसुद्धा तुम्ही दुसऱ्या विषयाला ट्रान्सफर करायला पाहिजे की ज्याच्यामध्ये तुम्हाला येत नाही. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, मराठी व्होकॅबलरी आणि इंग्रजी व्होकॅबलरीवर जरा जास्त फोकस करा.
तसंच मित्रांनो तुमच्यासाठी या ठिकाणी आपली पुरवठा निरीक्षकची नवीन या ठिकाणी बॅच सुरू आहे. मित्रांनो ही मेंटरशिप सहित बॅच आहे, फ्री ऑफ मेंटरशिप आहे, काही पैसे नाहीत वेगळे. तर ही बॅच या ठिकाणी आहे. मित्रांनो बॅचमध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आहे, सर्व विषयाचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक विषयाच्या नोट्ससुद्धा त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत. आपल्याला टेस्ट सिरीज कशी सॉल्व्ह करायची ते पाहायचे आहे बरं, अजून तुमचा व्हिडिओ संपलेला नाही तर लक्षात ठेवा या ठिकाणी टेस्ट सिरीजसुद्धा आहे, तुम्हाला ई बुकसुद्धा, नोट्स आहेत आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार लेक्चर बघू शकता. एक लेक्चर तुम्ही फास्ट पाहू शकता, व्हिडिओ डाउनलोड करू शकता, बिना नेटवर्कचं पाहू शकता, कम्प्युटरवर पाहू शकता किंवा आयफोनवर पाहू शकता किंवा लॅपटॉपवर सुद्धा पाहू शकता, अँड्रॉइड ॲप्लिकेशनवर सुद्धा पाहू शकता. त्या सगळ्या सुविधा तुम्हाला दिलेल्या आहेत. अधिक माहितीसाठी हा नंबर दिलेला आहे किंवा डबल OOAcademy Pune जे आहे ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी आता आपल्याला बघायचं आहे की आपल्याला एक मिनिट, आता आपल्याला पाहायचं आहे की आपल्याला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. आपल्याला काय करायचे आहेत, टेस्ट कशा सॉल्व्ह करायच्या. तर उदाहरणार्थ मित्रांनो तुम्हाला दोनशे गुणाची टेस्ट आहे दर रविवारी, लक्षात ठेवा दर रविवारी. मी म्हणेन रविवार, बघा तुम्हाला वाटेल तो वार तुमच्या आठवणीने घ्यायचा, पण जनरली दर रविवारी टेस्ट सोडवायची आहे, कोणताही अभ्यास करायचा नाही, कोणतंच पुस्तक उघडायचं नाही रविवारी. तर या ठिकाणी टेस्ट सोडवताना तुमची शंभर प्रश्नाची टेस्ट असणार आहे, एक नंबर बरोबर त्या ठिकाणी टाइम द्यायचं, व्हॉट्सअप बिट्सअप त्या काळामध्ये काहीही वाचायचं नाही, कॉल आला तरी सायलंट राहू द्या, परत तुमची टेस्ट सोडवायला सुरुवात करायची आहे. टेस्ट सिरीज आपल्या ॲप्लिकेशनवर आपण फक्त फक्त आणि फक्त एकावन्न रुपयाच्या फीमध्ये तुम्हाला ह्या सर्व टेस्ट सिरीज आपण काय अवेलेबल करून देणार आहे. किती, एकावन्न रुपयाच्या फीसमध्ये पूर्ण दहा टेस्ट मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. दर रविवारी एकच सोडवायची, बाकी सोडवायची नाही. आता ह्या टेस्ट सोडवल्यानंतर ह्या टेस्ट सोडवल्यानंतर मित्रांनो पहिल्या टेस्टमध्ये तुमचे तीस प्रश्न चुकतील. विशेष म्हणजे हा जो व्हिडिओ आहे अशा लोकांसाठी, हे स्टार्टलाच मला सांगायला पाहिजे की ज्यांनी ऑलरेडी अभ्यास केलेला आहे, फक्त आता शेवटची रिव्हिजन देत आहे त्यांच्यासाठी हे हा व्हिडिओ आहे. तर तीस प्रश्न चुकतील. तर मित्रांनो हे तीस प्रश्न तुमचे कोणकोणते विषयाचे चुकले हे तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. उदाहरणार्थ इंग्रजीचे किती चुकले, उदाहरणार्थ इंग्रजीचे तुमचे सात चुकले, मराठीचे किती चुकले उदाहरणार्थ तीन चुकले, जी केचे चुक किती चुकले उदाहरणार्थ पाच चुकले, आणि गणित आणि बुद्धिमत्ताचे उदाहरणार्थ किती चुकले तर सात चुकले. तर अशा तऱ्हेने मित्रांनो जेवढे तुमचे प्रश्न चुकलेले आहेत, काय जेवढे तुमचे प्रश्न चुकलेले आहेत हे चुकलेले प्रश्न तुम्ही या ठिकाणी लिहून घ्यायचे आहेत. आणि विशेष म्हणजे आता इंग्रजीचे कोणकोणत्या टॉपिकचे चुकलेले आहेत तर त्या सातही टॉपिकचे नावं तुम्ही मित्रांनो घ्यायचे आणि ते सातही टॉपिक तुम्ही काय करायचे, नुसतं जाऊन उत्तर नाही बघायचं, नुसतं जाऊन उत्तर नाही बघायचं की ठीक आहे अच्छा अच्छा जेंडर माझं चुकलंय का, नाही, त्याच दिवशी तोच टॉपिक तेव्हा कंप्लीट करायचा. काय करायचं, त्याच दिवशी जेंडर टॉपिक तुमचा जेंडर असेल किंवा टेन्स असेल किंवा व्हॉइस असेल किंवा प्लुरल नंबर असेल किंवा तुमचं काय असेल ते सेंटेन्स, टाइप्स ऑफ सेंटेन्स असेल, जे काही तुमचे टॉपिक्स असतील हे टॉपिक त्याच दिवशी तुम्ही कव्हर करायचे आहेत. म्हणून म्हटलं की रविवारी दुसरा कोणताही अभ्यास करायचा नाही. असंच मित्रांनो मराठीचे जेवढे टॉपिक्स चुकले असतील ते तिन्ही टॉपिक त्याच वेळेस तुम्ही रिवाईज करायचे आहेत. जी केचे जी केचं तुम्ही डिवायडेशन करायचं आहे. तुमचं हिस्ट्री चुकलेलं आहे, या ठिकाणी जिओग्राफी चुकलेला आहे, पॉलिटी चुकलेला आहे, करंट चुकलेला आहे की सायन्स चुकलेला आहे. ते मित्रांनो जे जे टॉपिक तुमचे याच्यातले चुकलेले आहेत, हां आता या ठिकाणी तुम्हाला कळून की की कदाचित तुमचे हिस्ट्रीचे दोन प्रश्न चुकले, जिओग्राफी एक असेल, पॉलिटी शून्य असेल, करंट अफेअर शून्य असेल, तर या ठिकाणी जो टॉपिक जास्त चुकला त्या टॉपिकवर जास्त भर द्यायचा. कारण की आता इतिहास चुकला तर इतिहासचे शक्यतोवर त्या टॉपिकवर भर द्या किंवा त्या विषयावर त्या ठिकाणी तुम्हाला भर द्यायचा आहे. सेम मित्रांनो गणित बुद्धिमत्ता चेक करायचं, मॅथचे किती चुकले आणि रिझनिंगचे किती चुकले. मग मॅथचे कोणत्या टॉपिकचे चुकले, उदाहरणार्थ इथं नळ असेल, इथं टाकी असेल, कदाचित इथं रेल्वे असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचं या ठिकाणी चुका जर कळल्या, लक्षात ठेवा तुम्हाला आता अभ्यास करायचा नाही, तुम्हाला विश्लेषण करायचं की why I am not up score, म्हणजे माझा स्कोर का वाढला नाही, माझे तीस प्रश्न का चुकले. मित्रांनो याच्यावर तुम्ही सहा तास अभ्यास करा. किती? दोन तास पेपर द्या आणि सहा तास तुम्ही याचा अभ्यास करा, याचा रिवाईज करा. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पहिल्या टेस्टच्या वेळेस जसे तुमचे तीस चुकले, ज्यावेळेस तुम्ही सेकंड टेस्ट सोडवसाल त्यावेळेस निश्चित मित्रांनो तुमचे पंचवीसच प्रश्न चुकतील. किती? पंचवीसच. कारण की सात दिवस अजून तुम्ही मी जे सांगितलं त्या स्ट्रॅटर्जीप्रमाणे अजून तुमचा सहा दिवसाचा अभ्यास झालेला असेल, साहजिकच त्या अभ्यासामुळे सुद्धा तुमचे दोन प्रश्न बरोबर येतील. आणि हे जे तीस प्रश्न तुमचे चुकले, किती? हे जे तीस प्रश्न चुकले, या प्रश्ना हे तीस चुकले म्हणजे मित्रांनो ह्या तुमच्या कमतरता, ह्या काय तुमच्या कमतरता, ह्या कमतरता परत भरतील का तुमच्या? नाही. ज्या कमतरतेवर तुम्ही आता मात केलेला आहे, कारण की तुम्ही त्याच दिवशी काय केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे, या कमतरतेवर मात केलं, त्यामुळे मित्रांनो या परीक्षेमध्ये तुमच्या चार कमतरता आल्या. किती? चार कमतरता आल्या. त्या चार कमतरताचे त्या टॉपिकचे तुमचे चुकले नाहीत. बघा साठ सत्तर प्रश्न तुमचे बरोबर आले, याचा अर्थ सत्तर टॉपिक तुमचे परफेक्ट आहेत. किती टोटल टॉपिक किती आहेत? मराठी तीस, इंग्रजी तीस, जी के तीस, गणित तीस, बुद्धिमत्ता तीस. मित्रांनो जवळपास दीडशे टॉपिक आहेत. दीडशे टॉपिकपैकी सत्तर टॉपिक तुमचे काय आहेत? परफेक्ट आहेत, कारण की सत्तर प्रश्न तुमचे बरोबर आले. याचा अर्थ काय, सत्तर टॉपिक परफेक्ट आहेत. इथं तुमचे किती टॉपिक चुकले? तीस टॉपिक चुकले. मित्रांनो या तीस टॉपिकवर तुम्ही रिवाईज केलं, पुढच्या वेळेस मित्रांनो तुमचे सत्तर टॉपिक प्लस सत्तर टॉपिक प्लस येणारे तीस टॉपिक म्हणजे तुमची आता शंभर टॉपिक काय झाली, तुमची तयारी झाली. कारण की त्याच दिवशी इथं तुमचे काय होतील मग फक्त चोवीस चुकतील. आणि हे चोवीस चुकतील का, यातले दोन चार टॉपिक की जे तुमचं तिथं वाचून सुद्धा तुम्हाला कळलं नाही ते चुकतील, म्हणजे या ठिकाणी तुमच्या चुका होतील कमी. इथं परत सेम असंच करायचं, सेम त्या दिवशी. मग पहिल्या रविवारी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली, कारण की तीस टॉपिक तीस प्रश्नांचा अभ्यास करावंच काम पडलं. काही अभ्यास तर असे असतील की समानार्थी विरुद्धार्थी शब्द चुकले, त्याच्यावर तुम्हाला काही जास्त करायची गरज नाही, असे काही तुमचे प्रश्न असतील. नंतर दुसऱ्या टेस्ट सिरीज दुसऱ्या सेकंडला चोवीस चुकले, तिसऱ्या टेस्टच्या वेळेस मित्रांनो तुमचे वीसच प्रश्न चुकले. किती? वीसच प्रश्न चुकले, कारण की या आठ दिवसामध्ये पण परत तुमचा अजून अभ्यास झाला असेल ना, त्या आठ दिवसाचे दोन चार मार्क तुमचे नक्की वाढतील. आणि जे चुकलेले टॉपिक आहेत पहिल्या दिवशी चुकलेले, दुसऱ्या दिवशी चुकलेले या टॉपिकमधले जर प्रश्न मला सांगा तिसऱ्या टेस्टला जर आले, तिसऱ्या टेस्टला आले तर मला सांगा तुमचे चुकतील का? नाही चुकतील, तुमचे परफेक्ट येतील, बरोबर येतील. त्यामुळे हे वीसच प्रश्न चुकतील. चौथ्या टेस्टच्या वेळेस मित्रांनो तुमचे या ठिकाणी पंधरा प्रश्न चुकतील आणि पाचव्या टेस्टच्या वेळेस मित्रांनो तुमचे फक्त दहा प्रश्न चुकतील. आणि तुमचा जर अभ्यास मी सांगितल्याप्रमाणे जर परफेक्ट केला तर मित्रांनो शेवटच्या टेस्टला तुमचे कदाचित पाचच प्रश्न चुकतील. किती? आठ दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला पाचच. त्यासाठी तीस दिवसाची स्ट्रॅटर्जी आहे. अशा प्रकारे जर स्ट्रॅटर्जी वापरली मित्रांनो तर मला नाही वाटत की या ठिकाणी तुम्हाला कोणीही सिलेक्ट होण्यापासून रोखू शकतो. मात्र याच्यासाठी नुसतं टेस्ट सोडून नाही होणार मित्रांनो, नुसतं लेक्चर नुसतं अभ्यास करून पण सुद्धा होणार नाही. तुमच्याकडे योग्य अभ्यास साहित्यसुद्धा असायला पाहिजे. तुमच्याकडे योग्य अभ्यास साहित्यसुद्धा या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कारण की तुमच्यासाठी मित्रांनो आपण इतिहासचे हजार प्रश्न, भूगोलचे हजार प्रश्न, विज्ञानचे हजार प्रश्न, चालू घडामोडी हजार प्रश्न, अर्थशास्त्र हजार प्रश्न आणि राज्यघटना हजार प्रश्न असे जवळपास सहा हजार जी केचे प्रश्न तयार केलेले आहेत. किती? सहा हजार जी केचे प्रश्न तयार केलेले आहे आणि याचं ई बुक ॲपमध्ये टाकलेलं आहे. ज्यांना घरपोच पाहिजे ते घरपोच मागू शकतात. तसंच मित्रांनो मराठीचे तीस टॉपिक आहेत, एका टॉपिकवर तीस प्रश्न, टोटल हजार एम सी क्यू मराठीचे मी तुम्हाला टॉपिकनुसार देत आहे. गणिताचे सुद्धा तीस टॉपिक हजार एम सी क्यू गणिताचे सुद्धा आहेत, बुद्धिमत्ताचे सुद्धा हजार आहेत आणि इंग्रजी व्याकरणचे सुद्धा हजार आहेत. तर असे मित्रांनो six thousand plus four thousand तर असे दहा हजार प्रश्न तुम्हाला बॅचमध्ये अवेलेबल करत आहेत. ज्यांना घरपोच पाहिजे असेल ते घरपोचसुद्धा मागू शकतात, ती सुद्धा सुविधा उपलब्ध केलेली आहे. तर अशी बॅच मित्रांनो तुम्ही पटापट जॉईन करून घ्यायची आहे. हा नंबर दिलेला आहे, त्या बॅचमध्ये तुम्हाला वेळ कमी आहे, त्यामुळे तुम्ही तिथं श-, एकच्या स्पीडनं, दीडच्या स्पीडनं, पॉसिबल असेल तर दोनच्या स्पीडनं सर्व लेक्चर काय करायचे आहेत, खतम करायचे आहेत. तर अशा तऱ्हेनं मित्रांनो अभ्यासाचं नियोजन केलं तर तुम्हाला परफेक्ट पोस्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढी माझी गॅरंटी आहे. येथे मित्रांनो थांबतो. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणी, तुमचे भाऊ बहीण सगळ्यांना सांगू शकता. प्रत्येक परीक्षेसाठी ही स्ट्रॅटर्जी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करू.